ए, काय करते तू इथे?
अहो शेवग्याला शेंगा आल्या होत्या, म्हणलं काढा दोन चार कालवणाला. तुम्ही गेले नाही होय रानात?
कुठे गेलोय अजून?
जा ना, तेवढं भरल्याचं बघा ना.
कांद्याला पाणी घ्यायचं ना?
मग
बरं घेतो मी कांद्याला पाणी.
आज त्यांचा नंबर आहे, आणि जरी ते आलं तर त्यांना समजून सांगा आणि आपल्यालाच भरून घ्या पाणी.
नाही नाही, आपल्यालाच घेतो ना, त्यांना काय तवा.
हा, उगं देत देत बसू नका.
हा घेतो मी, आपल्यालाच पाणी घेतो.
आता तुम्ही रानात चालले, शेंगा कोण काढून द्यायचं बाई मला? कालवण कसं करावं काय ना बाई, पोराला बोलून आणते.
मी काय करतो मानसी, मी मोटर चालू करतो आणि आपला गहू भिजून घेतो तेवढा.
हा.
हाय सुट्टी तर, हाय सुट्टी तर भिजून निघा.
बरं चालन. हा.
तू बघ तिकडं तिथे.
मग हा, मी बघते इकडलं, लवकर जा बर का.
हा हा
हा. काय बाई माणसाला लय सांगावं लागतं.
चला, आज सुट्टी टाकली. इकडं पटांगण आहे ना, अख्खं भिजून टाकतो. लाईट पण आहे आपल्या बारीत. चालू करतो पटकीने. ते ह्या बाळखावणी तर पहिलीच चालू केली, बंद करून टाकतो.
पहिलं मोटर तर आत्ताच चालू करून आलोय आणि पाणी बी नाही आलं इथं. तूच बंद पडली काय मोटर? पहिलं पाणी बी नाही. पहिलं बघावं लागेल गड्या एरीव जाऊन.
ना क्वाक फिरतो, येऊ दे त्याला.
ए अरे काय करतोय तू?
काय करतोय माझी?
अरे तिथं दोन वासऱ्या नाही झाल्या माया अजून आणि तू लगेच लागला इकडे बंद करून कॉक बिक फिरवायला.
अरे मी आज सुट्टी टाकली, मला भिजून दे ना एवढं.
अरे तू सुट्टी टाकली, 3 दिवस झालं लाईट नाही.
आता मी काय करू, नंतर घेच ना तू.
अरे नंतर घे म्हण, माय तेवढं होऊ दे ना, मग तू घे ना नंतर, तुला नाही जमत का?
घे नाही तर राहू दे, येईल माझ्या वावरात आहे.
अरे तुझ्या वावरात असली म्हणजे काय, ती काय एकट्याची काय तुझी?
मग काय आहे? चल, पाणीच नाही द्यायचं तुला मग.
पाणी नाही द्यायचं म्हणजे मग बंद राहू दे, चालूच नाही करायची कोणी.
मग बंद राहू नाही, येईल माझी आहे. मोटर मी आणलेली आहे.
अरे तू मोटर आणली म्हणजे पैसे मी निमे दिलेत तिला.
बघ तू पैशाचं, मीच घेणार आहे पाणी, मला माहित नाही काय.
अजिबात नाही, कसंच नाही घेऊन देणार.
कसं घेऊन नाही देणार म्हणजे?
अरे ये इथं माय ती रोप जळायला लागलंय.
आज कोणाच पाळी आहे?
अरे पाळी कोणाची म्हणजे? मग तू आला नाही टायमाला, अरे मग 3 दिवस लाईटच नाही तर करणार काय मी? मग जळून देतो का रोप?
नाही लाईट, मला काय करायचं नाही, मला भरणं घ्यायची. 2 दिवस माझी बारी आहे, मी त्यात मी हाकणार.
अरे माय कांदे जळून चालले. असं मोकळ मोकळ ठेवण्यापेक्षा मी घेतले काय होतंय? बरं सक्का भाऊ आहे का गावातला आहे कोणी तो दुसऱ्याचा तू?
अरे सक्का नाही, पण मला तर घेणं काम आहे, मी सुट्टी टाकली आज.
अरे तू सुट्टी टाकली,
तू 8 दिवस हाकितो ना, मला एक दिवस हाकू दे की आजच्या दिवस मग.
अरे पण कांदा जळून चालल्यात, मला थोडं राहिलं घेऊ दे. अरे माई लेकर बाळ उपाशी मराते आणि तुला 2 आणि 3 हजार रुपये रोज कमीच होय. तू मी तुझ्यासाठी काय नाही केलं काय आतापर्यंत? अरे आयुष्यभर नाल्यावर जाऊन तुला कामाला लावलाय. अरे नाल्याच्या याने नाही पुरलं तर शेवट मला सायकलला ती गाडीगारचं डबड बांधून इकायची पाळी आली तुझ्यासाठी, आणि तू असे उपकार फेडायला लागला का इथं? तुला बायको बायको केल्यावर माझी किंमत राहिली का तुला? अरे जाऊ दे, जळालं तर जळालं, पण तू ही भाषा करीत असेल ना तर ही पूर्ण चुकीचं आहे.
ए जा, नाही द्यायचं तुला.
कसा देत नाही मी बी बघतो मग.
बघ,
ठोक्यास पाणी पाहिजे ना तुला.
ठोक्याची भाषा नको करू, दांत टाकीन खोऱ्याचं.
अरे दांडकन बिडकन तुला हातात धरायच मी शिकवलंय.
शिकवलं म्हणजे मग आता उपकार करतो काय मग?
ही दांडक कुणाची जेव्हा हातात धरतोय तू?
कोणाच्या म्हणजे स्वतःच्या.
अरे स्वतःच्या कशाच्या? अरे या पट्ट्याची जेव्हा धरतोय.
नेक लय बघितले असे.
अरे निघ माझे, सांगू तुला कस काय.
हा सांग, काय सांगायचे बघतो मी पण तुझ्याकडे.
अरे तुझ्याकडे बघावंच लागेल, तू तसा नाही ऐकणार मग.
दाखव काय बघतो मी पण तुझ्याकडे.
तू आहे ना माझ्या नादाला लागू नको, मला घेऊ दे, ऐक तू.
ए देत नाही जा बघ काय करशील.
अरे देत नाही जा म्हणजे.
काय काय करशील, काय करशील वर?
अरे ह्यासाठी तुला लहानाचा मोठा केला का?
हा
अयो, भांडणं लागले काय यांचे? हे काय झालं नेमकं?
बाई, आवाज कसला येतोय तिकडून? भांडणं लागले की काय? बाई ग, काय झालं आता काय माहित नवीन.
यासाठी लहानाचे उपकार फेडाय केलेत काय तुला लहानाचा मोठा?
मग हाणतो काय माझ्यावर?
तुला बघायची का?
बघायचं म्हणजे
तुला कळत नाही का सांगितलेलं?
ए का हाणतो काय एकट्याला बघून ना?
एकट्याला बघ, दात पाडून टाकेल सगळे.
काय चाललंय? काय झालंय?
हा कळत नाही तुला सांगितलेलं?
सुट्टी नाही ह्याला, ह्याला ह्याच्याकडे बघतो
अहो, काय झालंय?
काय झालं?
ह्याला होय.
घेऊ दे म्हणलं तर ऐकत नाही.
लय
भाऊजी, थांबा की.
हा याला कळत नाही का?
काय जाऊन येतो काय हाणतो काय?
हा याला सांगतोय ना मायवर न होऊ दे,
काय झालंय?
हा
झालंय काय?
झालं काय पण तुम्ही का
झालं काय
तुला समजत नाही?
भांडताय?
ह्याला?
तुला किती वेळ सांगत होतो मी, तू माझा ऐक, माहिती तेवढं होऊ दे मग ही कर.
पण मी आज सुट्टी टाकली, तुला सांगतोय ना मला घेऊ दे तेवढं म्हणून.
अरे 10 मिनिटांनी काय सुट्टी आखी जात होती काय तुझी?
10 मिनिटात होईन का तुला? 8 दिवस येतो मी हाकायला.
अरे लाईट आहे का याच्यात?
सांगायला समजू नाही तर मी सुट्टी नाही मागायला.
अरे तू काय नाद करतो माया?
सुट्टी नाही म्हणजे अहो, एवढा एवढासा जीव आहे तुमचा, तरी तुम्ही या भावाला एवढं मोठं काय बोलता? तुम्हाला लाज वाटते का?
एक दिवस भर घेऊ म्हणतोय तर 8-8 दिवस हाकीतोय तिकडं.
हा, 8-8 दिवस तुम्ही बायकोचे कान भरले नाही ना, काही बी बिचारल्याने बोलायला लागले.
ए, जरा तोंडात ताबा ठेव बरं का, नाही तर
तुमच्या नाही बाय,
ए, तू
मग.
तू याला सांग.
पण नीट राहायची चुंदरे,
ए, तू नीट
नीट राहायचं
नाही तर एका धोक्यात उतानी करीन.
राहा, गं बस. तुझ्या नवऱ्याला सांग आधी नीट समजून, कसं भांडतोय.
तुझ्या नवऱ्याला समजून सांग पहिले.
बर ना.
चिचुंद्रे ते कान भरता येतात आणि तुला काय नीटनाटकं
ए नको म्हणू काय,
कोण कोण आहे ती सुंदरिया?
सांगता येत नाही का?
स्वतःच बघ आधी.
तुझ्या चिचुंद्री.
हा, तू बघ.
नको म्हणू काय.
तुम्हाला आहे ना दोघांना बी इथं वावरात सुद्धा येऊन द्यायचो.
हा
आमच्या नादी जर लागले ना वावरात सुद्धा थांबून नाही देणार.
हा हा का?
अरे बघतो
तुमचं वावर आहे का?
अरे
बघतो
आमचं पण वावर आहे, लक्षात ठेवा.
अरे आम्हीच केलेलं आहे सगळं.
हा का?
काय नाही केलंय.
आय त्याच्यावर एका वाढायच्या ही नाही जमणार.
हा,
हा, काय
आई बाबाच्या पैशावर
हा
लगेच लायकी दाखवायला लागली आम्हाला.
तुम्ही आका पैसा डापला आमचा शेतीचा तुम्ही.
आणि तुमच्या नोकरीची देत होते का?
मग काय तर
1 रुपया दिलाय का मला आतापर्यंत?
हा, माझ्या नवऱ्याला
आम्हाला खर्चा पुरतं का? आम्ही कधी
हा
लुटलंय आतापर्यंत.
मागितलं पैसे?
अरे येथून माझे नेले ना.
आम्ही पैसे मागितले का?
लुटलं आम्हाला.
ए गप, माझ्या नवऱ्याला लुटलंय.
हा,
ए नको म्हणू काय
तू आधीच
मोठे मोठे
यांना.
लालच लय नको सांगू.
मोठे म्हणून सगळंच गिळायला निघाले तुम्ही.
गिळायला निघालो.
अक्का तुम्ही खाल्लंय मोठं म्हणून मी अरे
अरे खाल्लं नाही तू आज उभा आहे निवळ याच्यामुळे भाई.
अरे असं म्हणूनच तू अक्का खाल्लंय आमचं.
निघ, तू मला काय सांगू नको, चाल.
बरोबर आहे ना?
मग आम्ही
आपण त्यांना हिस्सा मागितला ना, म्हणून हे सगळं करू राहिले.
आता हे उपकार फेडाय निघाले का इथं?
आता आम्ही जमीन घेतलं तुम्हाला लागलं नाही
हा
अरे हे नाही काहीच नाही देणारच नाही काही, असं जर
व्हायला.
हा
म्हणलं तर काहीच नाही
हा का?
कसं देत नाही
देणार.
कसं घेत नाही? जेवढा तुमचा अधिकार आहे ना तेवढा आमचा पण अधिकार आहे.
ए, अधिकाराच्या बाता नको करू, चल निघ.
मग आहे ना अधिकार,
आणि बघतो नाही देत,
अधिकार चालली सांगायला,
ए, तू निघायचं, हात उघडायचं काम नाही,
देत नाही म्हणतो ना,
चल निघ.
आताच सांगते. तू निघ.
बघतो कस नाही देत.
बघू
चालली
हा, अधिकार.
हा
अधिकार सांगायला.
मला घेऊन दाखव.
हा, मोठी जाऊ म्हणून
लागला बोलायला का आता?
हा अरे तू ही
जरा जातच करते माझ्यावर.
जाच करती म्हणजे
उपकार फेडाय निघाला काय माझी?
चल यांच्याकडे बघू, ह्यांना सुट्टी नाही द्यायची आता.
अरे हे काय
हा
जा, तुम्ही काय नाही
बघणार आहेत आपलं?
ह्यांना
बघा.
जा काय बघायचं पाय,
चल हे समा
तर तुम्हीच बघून घ्या काय
ए चल,
चल.
बघायचंय.
काय बघायचं जा.
माझा नवरा जर नसता ना तर तुझा नवरा पण नसता, समजलं का?
ए अरे काय झालंय, काय झालंय, का म्हणून भांडत
हा,
लागली
आहे,
अहो
सांगायला आम्हाला.
काय झालं नेमकं?
तात्या मला एक सांगा, आपल्याकडं लाईटीचा काय प्रश्न चाललाय?
काय तुमचं काय भाऊ भाऊ आहेत ना तुम्ही?
बरोबर लाईट आपलं.
3-3 दिवस लाईट आहे का आपल्याला?
हो हो हो
दिसाडी लाईट, मग 2-3 दिवस लाईटच नाही आली.
हो.
मोटर मी चालू केली, माझा कांदा जळायला लागलाय. मग याला म्हणलं एक 15-20 मिनिटं मला घेऊ दे.
हा.
हा.
पण धावून येतो म्हणजे मी आता 15 दिवस झाला आलो नाही, पण आज
ह्यो डायरेक्ट धावून येतोय. हा
अरे अरे
दिवस सुट्टी टाकून आलो, म्हणलं आज घेऊ दे.
थांबाय,
अरे पण ठीक आहे ना रे बाळा, पण किती केलं जर तुझा मोठा भाऊ येणार आहे.
पण तो
अहो मोठ्या भावावर कोणी हात उघडीन का?
अहो पण
8-8 दिवस तो हाकितो, मी आज घ्यायला लागलो त्याला लागला नाही व्हायला.
पाटील याच्यासाठी काय नाही केलं म्या.
तुला माहित नाही बाबा, त्यांनी लय खस्ता काढलेल्या आहेत तुझ्यासाठी. तू जरा समजून घेत जा काही गोष्टी.
पण मी त्याला एकच आज आजच्या दिवस सुट्टी टाकली, आजच्याच दिवस म्हणतो एक दिवस घेऊ दे.
ठीक आहे, मग हे तुम्ही आधीच विचाराने ठरवायचं ना काल संध्याकाळी.
त्यांनी विचारलं तर पाहिजे ना आम्हाला, डायरेक्ट चालू केली मोटर.
अरे बाबा, त्यो विचारायला त्यो मोठा आहे, त्यो
8-8 दिवस तीच घेतात आम्हाला काय.
हा.
कस काय विचारीन? तसं नसतं. तुम्हाला भरणं करायचं होतं ना, तो विचारायचं होतं.
अरे पण दादा,
अहो तुम्हाला सांगू का मी काय झालंय, ही बाया जशी आली ना घरात तशी आमच्या दिराची कान भरून राहिली.
बरोबर आहे, सगळ्यांना मीच दिसणार.
बर का पाटील तात्या, तुम्हीच वाटण्या कराय होती बरोबर आहे.
हा हो हा होत होत.
ह्या वावरात कुठं काय दिसतं का तुम्हाला? दाखवतो मी.
हा हम्म.
माय चुकत आहे म्हणता ना तुम्ही, मी दाखवतो पाटील.
बर.
ओ चला दाखवतो, कशाला म्हणता, चला.
हा ही चिचुंद्री नी बारकी दिसती ना, एवढी एवढीशी दिसती का ही?
ती सुंदरी
हा
तुमची घुस.
इतकी बेकार आहे ना, तुम्हाला समक्षात दाखवतो.
ऐक ना ऐक ना, काय
ही
चला चला चला
झालं?
बारीक आहे, अशी बारीक नाही, ती लय लांब लचक आहे. तुम्ही चला
चला तुम्हाला दाखवतो, चला.
काय दाखवतोय बघू दे ना.
चला दाखवतो तुम्हाला. हा काय तुमच्या डोळ्यांनी समक्षात बघा.
काय काय झालंय नेमकं, झालंय काय पण? हा,
हा
या बारकीव जाऊ नका,
हा.
अहो, तोंडात नाव ठेवायचं
ही लई चित्र आहे.
बारकी ती
काय? बारकी बारकी
अरे
बारकी आहे.
काय बोलताय?
अरे अरे थांबा ना, पण ते काय बनते मला बघू दे ना जरा.
पण ही बोलण्याची पद्धत झाली का यांची?
अहो
हे काय दगडाचे काय
अरे आधी दाखवा आम्हाला नेमकं काय दाखवायचं
तात्या ही निसत
काय झालंय?
तुम्हाला.
ही दगड बघा. होता का दगड कधी वावरात होता का?
ती वावर बघा, ती वावर बघा.
त्या वावरात होता का दगड?
अरे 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 पटत का रे तुला हे पटतंय का?
बांध
त्यांनी अलीकडे फेकल्यात दगड, विचारा.
अहो ही चिचुंद्री आहे ना, ही चिचुंद्री, हिला रात्र दिवस झोप नाही लागत, ही नुसती दगड फेकत राहते.
पली
काय दगड फेकत राहती?
त्यांनी पलीकड
तू पाहिलं का तुझ्या डोळ्यांनी मी दगड फेकलेले?
मी पाहिल्याशिवाय म्हणलो का आम्ही?
अरे एका आई आई बापाची लेकरं तुम्ही कशाला मोकार वाद करीतात? जरा गोडीने राहावा.
नाही पण बर का पाटील, पाटील एक सांगू का, पाठीमागे त्या वावरात नजर मारा ना थोडी,
पाटील बर का,
हा, बघितलं आपण आता आपणच वाटणी करायला होतो.
दिसतोय का दगड? आणि हे बघा ना सगळे दगड दगड
ते दगड काय मनाने तर काय येऊ शकत नाही, ही टाकलेलीच इथं.
टाकलेले काय याचे पाटील,
नाही पटत बुवा आपल्याला हे.
मला काय एवढा वेळ आहे का दगड फेकायला?
तुम्हाला लगेच त्यांनी बोलले की विश्वास
ही तात्या
मला माझ्या घरचे काम आहेत मरणाचे.
हा
ही मूर्ती बारीक आहे पण कीर्ती लय मान आहे.
कीर्तीला मान करती.
ही काय अशी कीर्ती करती?
पण मी काय म्हणतो, माझं ऐकता का तुम्ही आता? का आम्ही निघून जावा?
नाही हो, तुम्हीच निर्णय
अरे तू तुझ्या
नाही नाही हा
लावायचे हो.
बायकोला जरा समजून सांग, हे असं नको करीत जाऊ.
तर मग, हा तर मी काय म्हणतो ऐका ना, पाटील, मी काय म्हणतोय, किती केलं तरी ते मोठा आहे, तू लहान आहे, बरोबर?
हम्म.
हा.
अरे तुझ्यासाठी त्यांनी काय नाही केलं काय नाही ते आम्हाला माहिती आहे, माहिती आहे का? हा, तुला लहानाचा मोठा केला, तुला एवढं शिकवलं त्यांनी, जिथं नाही तिथं साल घातले रे.
आणि आता तू नोकरीला लागल्यावर आता तू भांडणं करायला लागला.
अरे हा, आणि माझं एवढंच सांगणं आहे की तू नोकरीला आहे ना, अरे त्याचे ती कांदे ती काही आलंय ना त्याला भरून दे ना पाणी. अरे चालू पाण्यामध्ये तू मोटर बंद करून जर हे करीत असेल, पटतंय का रे तुला?
अहो.
थांब ग बाई, मला बोलू दे. जर तुला बोलायचं असेल तर तुम्ही तुमचं बघा.
थांब, ती म्हणतात ऐक गबस.
चला पाटील साहेब आपलं,
नाही हो, नाही हो, नाही नाही तात्या, तुम्ही म्हणता ना ते,
नाही बोलूनच देणार
आम्ही
तुम्ही म्हणता ना तसं.
नाही.
जातो बाबा.
गबस, शांत बस.
मोठे माणसं बोलते तर बोलून दे ना.
हो बोला.
ऐकून घे त्यांचं.
तर मी काय सांगत होतो तुला की तू आहे ना समजून गेले त्याला. अरे काय मी काय म्हणतो, 2 दिवसांनी भर ना पाणी, तू भर ना, काय फरक पडतोय? अरे ह्या वाटण्यापायी, ह्या दाऱ्यापायी अरे भावा भावांचे ना मर्डर झालेत रे. अरे डोके फोडाफोडी झाले, भाऊ भावात नाही राहिला, माहिती का? भाऊ भावात नाही राहिला, समजून घ्या रे. अरे एकाच आईच्या उदरातून आलात ना रे, आ? एकाच आईच्या. अरे ह्या दोन दोन कोणच्या घरून आल्यात, पण तुम्ही तर अरे काय काय बोलावं मला समजणार रे. हा?
काय आलंय? काय आलं तिथे?
अरे नमस्कार नाना.
माझ्या पोरीला कोण काय म्हणलं का?
नाही कोण नाही काय म्हणलं.
मग झालं काय नेमकं? काय आलं जावं?
तुमच्या पोरीला कोण नाही काय म्हणलं, तुमच्याच पोरीने वाणी वाहिली आमची.
नाही नाही नाही, काय नाही झालं. आमचं थोडी चूक झाली ती आम्हाला कळून आली ती.
काय झालं नेमकं?
काय झालं बाबा, आता तुम्हाला तर माहितच आहे, ही नोकरीला आहे, यांनी आजच सुट्टी घेतली आणि म्हणून आपल्या आपल्या कांद्याला त्याला पाणी द्यायला गेले आणि तेवढ्यात हे आले, यांनी मोटर चालू केली काय ह्यांच्या कांद्याला पाणी द्यायला लागले.
हम्म हम्म
मग आमचं पडलं तसंच आणि मग ह्यांना परत काय सुट्टी भेटणार आहे वय? आमच्या ह्याला देऊन झालं तर काय झालं मग? नंतर ह्यांनी ह्यांच्या कांद्याला दिलं असतं पाणी तर.
होय जावं, काय आलं नेमकं?
लाईट मामा, लाईट 3-3 दिवस नाही.
बर, माहिती नाही.
लाईटीचा प्रॉब्लेम माहिती तुमच्याकडे बी तसंच आहे.
हा, भरणीच होत नाही.
आणि मग ह्यो नाही आला म्हणून मी मोटर चालू केली.
काय फरक पडा तुला त्यांनी चालू केली?
पण ह्यांनी पण आजच सुट्टी घेतली ना बाबा.
आम्हाला सुट्टी.
लाख सुट्टी घेतली पण त्यांनी चालू केलं म्हणून असं कोणचं लय मोठं इग्न आलं दांडगं लय
पण ह्यांनी नंतर चालू केली असती तरी काही नसतं वाटलं, पण ह्यांनी सुट्टी घेतली त्याच्यामुळे आज पाणी आमच्या झालं भेटायला पाहिजे होतं.
असं आहे का? कान ठळत देईन ठेवून या काही सांगितलंय म्हणशील. मोठं आहे ना तुमच्यापेक्षा, तुम्हाला लाज आहे का थोड्याफार? मी 5 मिनिटं झालं मी गावातून आलो, मला चला तर पोरीकडे जाऊन या. त्या ऊसाच्या आडून मी ऐकतोय तोंड तो फाडफाड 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 त्या तात्याला बोलती, यांना बोलती, त्यांना बोलती. हा लय हुशार झाली काय तू? का दोघा भावा भावांचे मार खून करायचे तुला? ते बिचारा आतापर्यंत मी एवढे दिवस झाले बघतोय, लग्न झालं तर तेव्हापासून येतोय, एक ब्रश शब्द नाही. कधी मी रोडला चालत दोन शब्द गोड बोलतो तेव्हा असं म्हणला नाही का मी तो बाप आहे, केस संग काय मला बोलायची.
बिचारा. आणि हे का
बघ थोबाड दे ठेवून जर परत
बघा तुमच्या
गप गप बस.
बोलली काय तर
समोर तुमची पोरगी तुम्हाला ही करेना, मान द्यायना.
गप बस.
बाबा ते मला
शांत बस. तुला हाणलं तरी चालेल, धोपटी चाल तुम्ही धरून.
अहो मामा, ही
तुम्हाला अक्कल नाही का?
अहो एक दिवस सुट्टी होती.
मी म्हणतो जाळ झाला त्याच्या पण हिचं थोबाड आणा जरशी, हिचं थोबाड बंद करा जरशी, 2-3 टोले टाकून.
तिला सांगितल्यालाच काय कळा, मी वाढू गप म्हणतोय, आमच्या भावांचं चाललंय, हिन काय बोलायचं मी.
तू मला तरी भांडणं करायचं काय, तुम्हाला नोकरी नाही जळू द्या जळायला तर मी म्हणतो 2 पोते गहू नाही व्हायचे काय, 10 पोते गहू होईन, 50 पोते गहू होईन का? एखादा म्हणते ना थोरल्या भावाने आपल्याकरता काय केलंय काय नाही याची जाणीव धारण जरशी भरू द्या ना त्याला, त्याची लेकरं बाळ उद्या त्याची पोरगी लागणार आली, तुम्ही देणार आहे का रुपया त्याला? हा करू द्या ना त्याला काय, त्याला मी म्हणतो त्याला एक दिवस लेट दारा, हिला काय काम आहे करा, तिला भिडून द्यायची एक दिवस दाराला, काय मरते काय दार धरले तू? आणि हे दगड त्याच्या वावरात, त्याच्या तुमच्या वावरात एक दगड नाही मग उचलायचं तर झक मारायची, ट्रॅक्टर लावायचं आणि बाहेर फेकून द्यायचे ना.
अहो ती दारा धरायला लय लांब आहे, दगड बघा सगळे वावरात टाकले तिने.
त्याच्या वावरात काय फेकले झक मार, तरी तुम्हाला काय बोललाय तू आतापर्यंत? जाऊ हे पाटील आणि तात्या आला तेव्हा त्यांना ते सांगत काय झालं आणि काय नाही. अक्कल पाहिजे ना थोडीफार, आपलं आपण गु खातो का अन्न खातो?
चुकलं माझं.
उद्या चलतोय नवऱ्याला जर काय इकडे रोडला कोणी एखाद्याने हाणलं तर बोलून तरी बघा का तो. आज त्यांच्या भावा भावांनी ताटतूट केली ना, कोणी कुत्र नाही, जोपर्यंत भाऊ जवळ येत नाही ना तोपर्यंत कोणीच नाही, कोणी कुत्र नाही, जोडीदार आणि भाऊ हे दोनच नाते असतात फक्त.
ओ नाना बरोबर बोलले बर का तुम्ही, हे शब्द आहे ना लाखातला एक बोलले, आपल्याला पटलं.
कोणी विचारता त्या कोणाला, लोक माझ्या बघायला मोकळे होते.
हो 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 हो.
आज दोघा भावांची तुमची भांडणं झाली, याला एखाद्याने कुटावला, अरे मग उद्याच्याला म्हणते याच्या माग कोण नाही, याला कुठं धरून
अरे किती काय झालं ना शेवटी हेच भाऊ येणार आहे मदतीला धावून, माहिती का?
पाळ्या बिळ्या काय नाही, जावं तुम्ही बरा जळू दे जळाला
बर
हा जाऊ नाही हो,
एक दिवस दोन
बर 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 बर
नाही दादाला घेऊ द्या, दादा तू घेतो झाले हो, मग मी घेईन.
पोते धान्य,
चाल माय झालं ना की
एक दिवस रात्री धरले
हा
लगेच तुझ्याकडे येईन.
काय मारता काय तुम्ही?
आणि दादा चूक झाली माही, मला माफ कर बर का.
जाऊ दे जाऊ दे, अरे तू माझा आपला भाऊ भाऊ आहेत का कोण येत, जाऊ दे, होत
नाही रे चुकलं माझं, नाही खरं चूक झाली माही.
आता कळालं होय.
असते चुका होते आता. अरे कोणा कोण
नाही
आम्ही सांगत होतो नाही कळालं, आता घरचा आहेर मिळाला म्हणून कळालं.
होत नाहीत.
पाय पड त्यांच्या, माफी माग, परत काय डोक्याची मंडई नको करू घेणं देणं.
पण पण पाया
पाय पड
जा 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 जाऊ द्या
पडा.
त्यांच्या मला चूक झाली म्हणा,
बाबा, जाऊ द्या.
पडू द्या पडू द्या पडू द्या, काय बारीक नाही होणार ती.
परत नाही होणार दादा असं कधी.
आणि
आणि असे मारा मारा भांडणं तुम्हाला
बरं झालं चला.
अहो नाही मामा, कधी मी केलंय का आतापर्यंत?
पण तुम्ही माया कानावर घालायचे ना,
अहो हे अचानक आल्यामुळे झालंय ना,
माया कानावर घालायचे ना बुवा, मामा असं असं होतंय बुवा.
काय ह्यो गडी ऐकनाच ना, याला समजून सांगत होतो.
नाही ही
आणि आता परत भांडणं करू नका रस्ता. आणि येत नाही हे दगड आहेत ना, हे ऐका 2 मिनिटं, हे दगड तिकडे फेकाय, त्यांच्या वावर तुमच्या वावरात फेकलेत ना दोघं गडीभर तुम्ही मदत करू लागले,
नाही दादा आम्ही
बर करीन दोघं बी एकदा आहे ना ट्रॅक्टर लावून आहे ना ते फेकून देतो, जाऊ दे, ते सीनच नको.
एकदाच फेकून द्या बाहेर.
हिला काय दम निघणार नाही, हिचा तापड स्वभाव आहे.
बरं मी काय म्हणतो ऐका ना तात्या, आपलं नाना, सॉरी बर का ती तात्याच आलं तोंडात, नाना. आणि ऐक, तुम्ही ना असेच गोविंदासारखे एकत्र राहा, मला ह्याच्यातच आनंद आहे.
नाही.
आणि तुम्ही आलात, सगळी मिटवा मिटवी झाली, ह्या गोष्टीचा आम्हाला आनंद झाला. बरं आता पाटील चला, आपलं आमचं झालंय का?
हो तात्या तुमच्यामुळे आमचे डोळे उघडले का नाही हो, नाही तर आज आमच्या भावांचं काय खरं नव्हतं आज.
नाही नाही काय नाही, अरे राहू दे राहू दे राहू दे, काय नाही. अरे किती केलं तरी कुठं काय झालं ना तर हे कसं आहे, पाटील आणि मी आम्ही सोबतच असतो
मग
पाटील
तुम्ही पाटील
माहिती का?
आभारी बर का तुमचा.
नाही तुम्ही सगळे जाऊन आले नाही तर आज आमची हाणामारी झाली असते, आमच्या डोळे उघडले तुमच्यामुळं.
हो हा बरोबर आहे, चला येऊ का?
हा या या
हो
येतो मला बी यायचंय.
नाही नाही आता आलात तर ना पोरीच्या हातच्या घरी जावा, जरा
ना ना, जेवण
हा चला ना
जेवण करा.
बिवण मग करून जा.
जेवण करून जा. हा
चला.
आई
हा.
एक दिवस राहा म्हणजे तिला जर तिच्यावर नजर राहील तुमची जरा.
पाटील पाटील 10 वेळा आलंय. ह्यो जावाय तरी मला चला मामा कोंबडी नाही नाही, ह्यो जावाय तरी मला चला मामा कोंबडी कापितो, मा जावाय सारखं हलकट जावायच नाही.
अहो सोन्यासारखी इथं ही लेकर.
ओ मामा चला आज मामा कोंबडी
काय आज कापिता?
आज काय बकर कापितो का आता?
मी म्हणल्या बकर कापिता का आता?
बरं चला चला, हाय ना त्याचा बी आग्रह माझा बी, चला जातो तुम्ही चला.
नाही चला आज सुट्टी आहे, चला चला. हा चला. ओ तात्या थांबा ना तुम्ही पण.
बरं जाऊन दे त्यांना.
पाटील.
बरं.
पण एक गोष्ट मला बी जायचं घाई आहे.
हा.
पण पहिली गोष्ट सांगतो, इथून पुढे तुमच्या दोघा भावात भांडणं नाही झाली पाहिजे.
नाही नाही होणार
नाही.
भले 4 दिवसाची पाळी 8 दिवस जाऊ द्या, ते दोघ जण मिळून वाटलं तर तुम्हाला रात्रीचं भरा आणि तुम्ही गडी लावा नाही का तुम्हाला रात्रीचं भरायचं नाही तर मग दिवसा भरून घ्या.
आता, नाही होणार.
काय काम येईल?
हा, आहे ना ही बरी मला सोड.
पण भांडणं करू नका अजिबात सांगितलं.
नाही नाही, इथून पुढे नाही होणार.
हे दगड सगळे उचलून बाजाला फेकून दे बाहेर, एका दगड नाही पाहिजे.
चल, देऊ देऊ देऊ, चल.
हा नाही तर तुला आता बुटाटच टाकीन जर परत काय वळवळ केली तर.
हा.
तिला ती जरा थोडी जास्त बोल, तुम्ही समजून सांगा, ऐकत नाही ती.
जास्त नाही मग तुम्ही नवरा काय तोंड टोळ्यात नीट करायची, शेड मध्ये घालायची, आतमध्ये मारणामध्ये कुठे धरून
जाऊ द्या, ती बारीकच आहे अजून.
तिला सांगतो.
बारीक मग आता झालं ना बारीक बारीक म्हणून फार पेटलं होतं ना आता.
हाय बारीक, चालायचं आता काय पेटलं होतं पण आता होत्याच चुका, आता कोणा कोण नाही होत.
जाऊ दे आता झालं.
मला आहे ना, मला जरी माहिती पोरगी तरी मला अजिबात कानोळा नाही. खोटं बोललं नाही का ना आपलं टाळकं सारखं तुम्ही.
याला म्हणते संस्कार. अरे वडिलांचे घ्यायचे ना काही तुझ्यात.
हो जाऊ द्या ना, सगळेच तिला काय बोलायला लागलेत. जाऊ दे द्या.
बरं जाऊ दे,
चला.
चल दादा चला चला जेवण करू आणि मग मामाला जायचंय.
जाऊ दे, चला.